आपण पाहत आहात national circle news.
परभणी येथील संविधान विटंबना व हत्याकांड प्रकरणाचा जाहीर निषेध मोर्चा दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मानोरा येथे काढण्यात आला. या मोर्चाचे प्रास्ताविक प्रकाश चक्रनारायण, वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते यांनी केले. या मोर्चामध्ये आनंदा खुडे, किसन डफडे, नालंदा चक्रनारायण, वंदना इंगडे, रमेश महाराज, जे चव्हाण, विनोदभाऊ राठोड, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले व या मोर्चाचे संचालन एन यू वानखडे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव यांनी करून मोर्चातील मागण्या उपस्थितांना सांगितल्या व आभार प्रदर्शन नरुताई ढोले यांनी केले. मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने बहुजन महिला व पुरुष उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ पत्रकार फुलसिंग नोडे, सोनालीताई खडसे, समता सैनिक दल आणि मानोरा पोलीस प्रशासनाने विशेष परिश्रम घेतले. पहा सविस्तर बातमी. National circle news, Washim जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सिंह दीक्षित.